कराड दक्षिणमधील रेठरे बुद्रुक व काले येथे दफनभूमी परिसर विकासासाठी 1 कोटीचा निधी मंजूर. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांना यश, मंत्री अब्दुल सत्तार यांचे सहकार्य. कराड दक्षिण मतदारसंघातील रेठरे बुद्रुक आणि काले या गावातील दफनभूमी परिसराच्या विकासासाठी भाजपाचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नामुळे एकूण 1 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झाला आहे. या निधीसाठी राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांचे विशेष सहकार्य लाभले. राज्यातील अल्पसंख्याक बहुल ग्रामीण क्षेत्रात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी राहणाऱ्या अल्पसंख्याक लोकसमूहातील नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्यासाठी भाजपा महायुतीचे सरकार प्रयत्नशील आहे. या अनुषंगाने कराड दक्षिण मतदारसंघातील रेठरे बुद्रुक आणि काले येथील अल्पसंख्याक समाजासाठी निधी मिळावा अशी मागणी या भागातील ग्रामस्थांनी भाजपाचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे केली होती. त्यानुसार डॉक्टर भोसले यांनी या कामी अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्याची मागणी राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्याकडे केली. मंत्री सत्तार यांनी या मागणीची दखल घेत अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून ग्रामीण क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत रेठरे बुद्रुक साठी 30 लाख आणि काले गावासाठी 70 लाख असे एकूण 1 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर केला आहे. यामुळे रेठरे बुद्रुक व काले येथील ग्रामस्थांनी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना धन्यवाद दिले. या निधीतून रेठरे बुद्रुक येथे नुरानी कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्याचे सुधारीकरण, कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्याच्या ओढ्यावर साखो पुलाची उभारणी व कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्याच्या ओढ्यानजीक संरक्षक भिंत बांधणे ही तीन कामे विकास कामे केली जाणार आहेत. तसेच काले येथील मुस्लिम दफनभूमीसाठी संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. याबाबतचा आदेश नुकताच अल्पसंख्याक विकास विभागाच्या माध्यमातून जारी करण्यात आला आहे. या विकास कामांना लवकरच प्रारंभ करण्यात येणार आहे. हा निधी मंजूर केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने अल्पसंख्याक विकास मंत्री नामदार अब्दुल सत्तार आणि डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.